धामणगाव तहसीलमधील गांधी चौक परिसर स्वदेशीच्या जयघोषांनी घुमून गेला. कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्स यांनी आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेला पुढे नेण्यासाठी सुरू केलेल्या स्वदेशी जनजागृती रथचे भव्य स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास हारार्पण करून झाली. त्यानंतर विविध व्यापारी संघटनांचे पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांनी उपस्थित नागरिकांना स्वदेशी उत्पादने वापरण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती होती ते भाजप नेत्या डॉक्टर अर्चना अडसड रोठे यांची. विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे, गिरीश मुंदडा, विदर्भ उपाध्यक्ष गिरीश भुतडा, तालुका अध्यक्ष संजय जांगडा, महिला विंग अध्यक्ष राधा भूत, तर व्यापारी समाजातील लक्ष्मीकांत वर्मा, प्रेमकुमार टावरी, अशोक भंडारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित व्यापाऱ्यांनी स्वदेशी वस्तूंना प्राधान्य देण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यानंतर भगतसिंग चौकात रथयात्रेचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख चंद्रशेखर राठी, अशोक भन्साली, दर्शन राठी, बालू धुर्वे, शेखर पाटील तसेच सेटचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. अमर शहीद भगतसिंग यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून स्वदेशी संकल्प रथयात्रेला अभिवादन करण्यात आले.
कॉन्फेडरेशन ऑल इंडिया ट्रेडर्स तर्फे ही रथयात्रा पूर्ण देशात सुरू आहे. याचं आगमन आज धामणगाव शहरात झालं आहे आणि Confederation of All India Traders Dhamangaon तालुकातर्फे या रथयात्रेचं स्वागत ठिकठिकाणी माननीय भावी नगरा नगराध्यक्ष मा सौ अर्चनाताई रोठे अडसड यांनी गांधी चौक येथे केलं आहे आणि आज येथे भगतसिंग चौक येथे संघाचे प्रमुख मा श्री चंद्रशेखरजी राठी यांच्या उपस्थितीत या रथयात्रेचं स्वागत इथे करण्यात आलं आहे आणि स्वदेशीचा नारा घेऊन निघालेली ही रथयात्रा संपूर्ण देशात एक स्वदेशीचा आवाज बुलंद करेल आणि नरेंद्र मोदीजीचे स्वप्न पूर्ण करेल हीच अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जे शंभर वर्ष शताब्दी वर्षाच्या निमित्ताने भारतातली व्यापाऱ्यांची सगळ्यात मोठी संस्था Confederation of All India Traders CAIT द्वारा स्वदेशी रथयात्रा, स्वदेशी जनजागरण यात्रेच्या अभियानाची सुरुवात केलेली आहे. ही यात्रा पूर्ण भारतभर असून सध्या विदर्भात नागपूरहून सुरुवात होऊन आपल्या धामणगावला आज आलेली आहे. याचा उद्देश आहे ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत झाली पाहिजे, गावातल्या लहान सहानशा आपल्या व्यापाऱ्याचा उद्योग वाढला पाहिजे आणि लोकांनी स्वदेशीचा वापर केला पाहिजे. ज्या निमित्ताने धामणगावात आपल्या शहरातील ग्रामीण विभागातील जो लहान व्यावसायिक आहे तो मजबूत होईल आणि तो मजबूत झाला तर तो आपला इकडचा पैसा आपल्या गावातच राहील आणि आपली ती अर्थव्यवस्था मजबूत होईल. त्या निमित्ताने आपला पैसा विदेशी कंपन्यांना न जाता आपला पैसा हा आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्था आला पाहिजे, स्वदेशी वस्तू खर्च याकरता हा अभियान आहे.
आणि या निमित्तानं आज आपल्या इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभागीय उपसंघाचालक शेखरभाऊ राठी आज आपल्या सोबत आहेत. तसेच कॉन्फेडरेशन ऑफ इंडिया ट्रेडर्सचे सर्व पदाधिकारी सुद्धा आज इथं उपस्थित आहे. या विभागाचे माजी नगरसेवक बालूभाऊ धुर्वे सोबत आहे आणि सर्व मिळून आज आम्ही या धामणगावात हीच आवाहन करू की सगळ्यांनी स्वदेशी वस्तूचा वापर करावा, विदेशी वस्तूचा त्याग करावा, ऑनलाईन खरेदी बंद करावी आणि आपल्या स्थानिक दुकानदारापासून माल विकत घ्यावे, जेणेकरून आपला इथला व्यवसाय हा मोठा होईल आणि आपल्या शहराचा विकास होईल.
कॅटद्वारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त ही जी स्वदेशी जागरण यात्रा यांनी सुरू केली आहे, या यात्रेला माझ्यातर्फे आणि संघातर्फे खूप खूप शुभेच्छा. हा जो अभियान आहे, हा अभियान जसं की आपल्याला गिरीश भुतडा यांनी सांगितलं आहे की राष्ट्राची जी आर्थिक व्यवस्था आहे त्या व्यवस्थेला मजबूत करण्याकरता स्वदेशी वस्तूंचा आपण सगळ्यांनी वापर केला पाहिजे. परमपूजनीय सरसंघचालकांनी जी पंच परिवर्तनाची जी जे आवाहन राष्ट्राला केलं आहे त्यात स्वजागरण हा सुद्धा एक प्रमुख मुद्दा आहे. स्वजागरणमध्ये स्वदेश, स्वभाषा, स्व स्ववेश, आपले जे काही आपले भारतीय संस्कृतीला आधारित जे काही आहे त्याला आपण पुढाकार पुढे केलेला पाहिजे आणि त्याच या माध्यमातून आपल्या स्वदेशी वस्तूंना सुद्धा आपण वापरलं पाहिजे आणि विदेशी वस्तूंचा आपण बहिष्कार केला पाहिजे. या यात्रेच्या दरम्यान ही जी आपल्याला सगळ्यांना एक पत्रक देण्यात येत आहे त्याच्यात पूर्ण माहिती आहे की स्वदेशी वस्तू कोणत्या आहे आणि विदेशी वस्तू कोणत्या आहे. त्या दृष्टीने आपल्या सगळ्यांच्या माहितीकरता एक खूप चांगलं महत्त्वपूर्ण असं हे पत्रक आपल्या सगळ्यांना देण्यात येत आहे. याचा आपण सगळ्यांनी अभ्यास करावा आणि स्वदेशी वस्तूंचाच वापर करावा असा मी आग्रह करतो आणि या यात्रेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.